आणि हे जामनेरचा जनसागर ज्ञानेश्वर अस्वल युट्यूब चॅनलवरती ब्याण्णव देशामध्ये दिसायला लागलेला आहे. हे कौतुक आहे महाजन साहेबांचं.
चला हा बोलो पैलवानजी.
सुमित मलिक,
अगला
वेताळ शेळके चला. जॉन्टी गुजर पहलवान हात ऊपर कीजिए.
आलेला आहे, आलेला आहे
जॉन्टी आलेला आहे. वेताळ आपण लवकर या.
दादा. चल दादा.
दादा शेळके,
वेताळ शेळके भवानी केसरीचा मानकरी आहे, महाराष्ट्राची शान आणि मान आहे. काका पवार, गोविंद पवार आणि शरद पवारांचा पट्टा आहे. चला लवकर आत या.
महाराष्ट्राचा इतिहास हा शुरांच्या वीरांच्या. सुमित मलिक विरुद्ध जस्सा पट्टी कुस्ती झाल्यानंतर हर्ष जस्सा जस्सा शेर पंजाब जस्सा. हा ओके ओके हा
पैलवान जस्सा,
सुमित मलिक अर्जुन पुरस्काराचे मानकरी, ऑलिम्पियन पैलवान आहे आणि जस्सा सैर ए पंजाब आहे.
हर्षवर्धन सदगीर, जलाल महजूब
यानंतर
ताल शेलके आजा.
तयारीला लागा.
वेताळ शेळके चला कड्यात या.
चल दादा.
चालू कुस्ती संपल्यानंतर
दो कुश्ती के बाद.
हा
तो कुस्ती के बाद महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध घेओगे ईरान युरोप चॅम्पियन मलोदा मलोदा वर्सेस इंडिया.
आणि कुस्तीमध्ये ऑलिम्पिकला निवड झालेला सुमित मलिक अर्जुन पुरस्काराचा मानकरी आहे. पोरग काय बघा. आणि पैलवान जस्सा सेरे पंजाब, दोघे बी कुस्तीतले जादूगार आहे, फार मोठं नाव आहे.
आला दादा शेळके.
दादा शेळके आलेला आहे. दादा शेळकेच्या तब्येतीकडे बघा, त्याच्या अंगावर ते लिंबासारख्या गाठीच आहेत बर का. ह्या गाठी कशाने आली असेल तर रोज पाटवटून लोण्याचा गोळा खाऊ लागतो, मेहनत करू लागते, दूध प्यावं लागतं, खुराक खाऊ लागतं, तेव्हा हे शरीर बनत असतं.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय.
दादा शेळके सराव करतो आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे. अर्जुन आवाल काकासाहेब पवारांचा पट्टा आहे निळ्या लांगेचा, एका पायाला निकॅप लावलेला
आणि
सोला
आणि त्याच्याबरोबर लढणारा आंतरराष्ट्रीय विजेता दिल्लीचा पैलवान जांटी गुजर, दोन्ही पायाला निकॅप लावलेला. असे कुस्तीची सलामी भिडली तिथं.
आता आता मात्र कुस्ती पहा.
अनेक कुस्त्या तुम्ही पाहिलेल्या, ही कुस्ती बघा, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटणार.
बस.
आणि पलीकडल्या बाजूला घुटना डावाची पकड घेतलेला आहे.
हो.
अतिशय सुंदर अशी कुस्ती समोर चालू आहे. कमलजित धुमचडे, विक्रांत कुमार.
हा दादा शेळके
आणि घुटना.
कुस्तीचा आगार सोलापूर जिल्हा, त्या सोलापूर जिल्ह्यातला बेंबल्याचा पोरगा आहे. सराव करतोय तो आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली. गोविंद तात्या हजर आहेत.
आकडे जबरदस्त आकडे लावण्याचा प्रयत्न केलेला होता, बचलेला आहे. धुमछडेकरांना आकडी लावली होते, पुन्हा ती लावलेला आहे. आता मात्र कुस्ती बघा, डंकी टाकलेला आहे, अंगावरती गेलेला.
हो.
ओ संपलेल्या कुस्तीमध्ये सुमित मलिक कमलजीत पैलवान हा विजय झालेला आहे. कमलजीत पैलवान धोमचडे हा विजय झालेला आहे. चलो सुमित मलिक गाजर पुरस्कार ऑलिम्पियन
हा सुमित मलिक आत या.
वर्सेस जस्सा.
पैलवान जस्सा शेरे पंजाब आ गया, आ गया शेरे पंजाब.
हर्ष हर्षवर्धन सदगीर, जलाल मोहजोयो, चला मैदानवर.
हर्षवर्धन सदगे महाराष्ट्र केसरी आणि जलाल मेहबूब एशियन मेडिकल.